नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> गेल्या अनेक दिवसांपासून मी आपणाशी वार्तालाप करू शकलो नाही, तर आज सहज माझ्या मनात आलं आणि एक अभंग या ठिकाणी मी आपणासाठी घेऊन येत आहे. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपण दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल सर्वात प्रथम मी आपले आभार मानतो, आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि <clears throat> आपण जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आज मी संत जगदगुरू तुकाराम महाराज यांचा एक सुंदर असा अभंग आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि हा अभंग भजनात वगैरे आम्ही कायम गात असतो आणि म्हणून आज माझ्या मनात आलं की हा अभंग निश्चितपणे आपल्याला आवडेल. आणि ऐका तर मग हा सुंदर असा अभंग. एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे. दुरितांचे जाळे उगवूनी, दुरितांचे जाळे उगवूनी, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. रात्रंदिवस पांडुरंगा, रात्रंदिवस पांडुरंगा, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस.
बहुदूरवरी भोगविले भोग, बहुदूरवरी भोगविले भोग. आता पांडुरंगा सोडवावे, आता पांडुरंगा सोडवावे. आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. तुका म्हणे काया करीन कुरवंडी, तुका म्हणे काया करीन कुरवंडी. ओवाळूनी सांडी मस्तके हे, ओवाळूनी सांडी मस्तक हे. आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. दुरितांचे जाळे उगवूनी, दुरितांचे जाळे उगवूनी. एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे. मित्रांनो, हा अभंग आपल्याला कसा वाटला निश्चित व्हिडिओ बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण असेच भेटत राहू. पुन्हा भेटूया एका नेक्स्ट विषयाच्या संदर्भामध्ये. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.